परत गावी जाण्याचा योग आलेला आहे. आता निघाले गावी. घरातली सगळी साफसफाई केली, वरून टेरेसपासून ते खालीपर्यंत. झाडांचं सगळं गवत आणि हे सगळं काढलं आणि ह्या दोघांचा फोन आला, परत निघाले गावी. आणि आता शिवेरपर्यंत पोहोचलेला आहे आणि खूप गरम आहे. मागची शीट आहे मिळालेली आणि निघाले आता गावी. आता तिथे जाऊन सांगते तुम्हाला. Kolhapur My life तुमचं सहर्ष स्वागत आहे. समोरच असणारी गाडी कचऱ्याची आणि त्या मावशी कचरा उचलतायत. लोकांनी खरंच असं रस्त्यावर कचरा टाकू नये, जेणेकरून दुसऱ्याला पण असा त्रास काढताना त्या मावशींना पण घाण वाटत असेल. विचार करून जरासा असा कचरा बाहेर प्लॅस्टिक वगैरे टाकत जा, जेणेकरून प्रत्येकाला थोडीशी लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची. कचरा खरंच रोडवर टाकणं खूप चुकीचं आहे आणि प्लॅस्टिक आपण असं रोडवर टाकणं बरोबर नाही आहे आणि आपल्या ह्याची सुंदरता घालवतं. आपल्या आपल्या विभागाची म्हणजे काळजी घ्यायला हवी. आणि अशा लोकांना खरंच सलाम जे कचरा काढतात हे लोक. मावशीनं ऐकाय नाही, मावशी व्हिडिओत यायला लागल्यात म्हटलं. हो, तरी पण कचरा असं टाकतात खरंच.
आणि आता आणि परत स्वच्छतेसाठी त्यांनी भाग घेतला. गेल्या वर्षी 5 लाखाचं बक्षीस घेतलं आणि आता ते भाग घेतलं म्हणून आणि काढायचं 1 लाख.
ते तुम्ही बक्षीस घ्यायला ते उलट चांगलं आहे, चांगलं काम करायला आहे आणि जे टाकतात ते मूर्खपणा करायला लागलेत म्हणायचं. हां, आणि त्याचंच बक्षीस आहे तुम्हाला ते. माझ्या पाठीमागं इथं दत्त मंदिर आहे आणि तिथं बसली आता त्यांची वाट बघून येतील आता घ्यायला. नदी आमची गावची, दगडे उघडे पडलेत. काय लशा लशा बोल की.
लस्सी गटा.
लशी गटाने. हा आले, येऊन पोचले गावी आणि आता कामांची सुरुवात चालू झालेली आहे संध्याकाळची. आणि बघू आता पुरणपोळीला थोडीशी एक वाटी तेवढीच डाळ टाकणार आहे सगळ्यांसाठी खाण्यासाठी, कारण काल परवा दिवशीच आईंचं बारा होतं तेव्हा केल्यावर गोड जेवण खाल्लं होतं, पण असू दे म्हणून आता करणार आहे तेवढं थोडंच तेवढं गोड तोंड करण्यासाठी. आणि चला आता दाखवते मग नंतर. आणि मगाशी गडहिंग्लजमध्ये ते स्टँडवरून येताना.